आम्ही फसलो गेलो पण नक्कीच आम्ही हारलो नाही. जावा डेव्हलपरचं स्वप्न उराशी बाळगून एका छोट्याशा गावातून मी आणि माझा मित्र पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन कसं आम्ही स्वतःला सिद्ध केलं, कशा प्रकारे आम्ही ITमध्ये एंट्री मिळवली, त्याचा हा प्रवास आणि त्याची ही छोटीशी स्टोरी. ओके, आम्ही एवढे मोठे नाहीत की तुम्ही आमच्याकडून लाईक काही शिकावं, पण एवढं नक्की सांगेल की जो काय आम्ही स्ट्रगल केला, ज्या काही गोष्टी आम्ही फेस केल्या, ते नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, जेणेकरून, आणि मी तर शेअर करतोयच, ओके, माझा मित्र पण लवकरच येईल, जेणेकरून प्रत्येक मराठी पोरगा त्या ठिकाणी छोट्याशा गावातून पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी खूप मोठी स्वप्न घेऊन आपल्या माइंडमध्ये जातो, आईवडिलांच्या अपेक्षा, इच्छा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी जातो, पण होतं त्याच्यासोबत वेगळंच, जे आमच्यासोबत सुद्धा झालं, पण आम्ही त्याच्यातून कशा प्रकारे बाहेर निघलो, कशा प्रकारे आम्ही यशाला गवसणी घातली, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि पुन्हा एकदा तीच विनंती, प्रत्येक मराठी पोरापर्यंत आपला चॅनल शेअर करा, जेणेकरून गावातली पोरं, गावाकडली पोरं, भोळीभाळी पोरं फसली नाही पाहिजे, फसली नाही पाहिजे. कारण मित्रांनो, गाव वेगळा आहे राव, आपला गाव गाव असतो गड्या. शहरामध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस सगळ्या गोष्टी कळायला लागतात, काय दुनिया आहे, किती स्वार्थी दुनिया आहे, किती मतलबी दुनिया आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर कळायला लागतात. त्यामुळं प्रत्येकासोबत आपला चॅनल नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक पोरगा व्हिडिओ बघितल्याशिवाय पुढं पाऊलच ठेवणार नाही. ओके, ऐका, छोट्याशा गावातून आम्ही दोघं बिलॉंग करतो. ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं, राईट. आम्ही BCA नावाचा कोर्स केला, bachelor of computer application, right. Might be खूप सारे स्टुडंट BCA केला असेल त्यांनी आणि त्यांच्या माइंडमध्ये असेल की आपण पुढे काय नाही करू शकत, किंवा कुणी ऐकलेलं असतं BCAवरून काहीच होत नाही. ही गलतफहमी, ही खूप मोठी अफवा आहे मित्रांनो. तू BCA करा, नाही तर तुम्ही BA करा, काही करा, भाई पुढं खूप मोठी जर्नी आहे. त्यामुळे स्वतःला आता संपू नका की लाईक नाही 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 संपलं माझं, असं नाही आहे. कारण खूप सोडून देतात पोरं, आशा सोडून देतात की पुढं काय होईल. अजिबात असं करू नका, तुम्ही काही करा, इथे लक्षात. मेन तुमची जर्नी स्टार्ट होते ग्रॅज्युएशन नंतर, कारण ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे. ओके, मी तुला बोलतो कारण मला माहीत आहे माझा मित्र, माझा भाऊ हा व्हिडिओ बघतोय. तुला माहीत आहे की ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत आपली स्टोरी काय आहे, गावाकडल्या पोरांची स्टोरी कसं आहे, एज्युकेशन आपल्याला कसं भेटते, कशा प्रकारे आपल्याला गायडन्स भेटतोय, सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहीत आहेत. आणि जे भेटते ना ते खरंच मित्रांनो सांगू, एक स्टेबल होण्या इतकं नाही आहे. ओके, आपण जॉब सक्सेसफुली घेऊ एवढं अजिबात नाही आहे. ओके, त्यामुळं मी त्याविषयी जास्त बोलू इच्छित नाही, पण मी सांगतोय की ठीक आहे, ग्रॅज्युएशनपर्यंत झालं, पुढं आपली जर्नी स्टार्ट होते, पुढं करायचं काय, ऐका.
पुढं आम्ही काय केलं ते सांगतो आणि तुम्ही त्याच्यातून काय शिकाल ते पण सांगतो. पुढं गेल्यानंतर आम्ही पुण्यासारख्याच ठिकाणी एक कोर्स जॉईन केला फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटचा. आत्ता सध्या आणि त्यावेळेस खूप फरक आहे बरं का. आत्ताचे दिवस खूप वेगळे आहेत मित्रांनो. पूर्ण मार्केट चेंज झालं आहे. कोर्सच्या नावाखाली पूर्ण फसवणूक होत आहे. प्लेसमेंटची गॅरंटी, 20 लाखाचं पॅकेज, पूर्ण फसवणूक चालू आहे. त्यामुळे सावध राहणं काळाची गरज आहे. आमच्या काळात म्हणजे एक 3-4 वर्षापूर्वीची जर गोष्ट मी तुम्हाला सांगितली, त्यावेळेस एवढा काही म्हणजे नव्हतं की फसवणूक करतायत वगैरे, एवढं नव्हतं. माईट बी काही ठिकाणी होत असेल, आम्ही अनअवेअर असू त्याबद्दल, ठीक आहे. पण आत्ता जे जे चालू आहे ना, खूप भयानक भयानक ट्रेंड चालू आहे यार. पोरांना मॅनिप्युलेट करायचं, कोर्सला घ्यायचं, नॉलेज चांगलं द्यायचं नाही, प्लेसमेंट तर देतच नाहीत. इवन कोर्सेस 3-4 महिन्यामध्ये कंप्लीट करायचे, ही सिच्युएशन चालू आहे. ओके, त्याच्यामुळे सावध राहावं. पुढली गोष्ट, कोर्स आम्ही केला. ओके, आणि एक गोष्ट, कोर्स केल्यानंतर जॉब भेटतो हे खूप मोठी गलतफहमी आहे, खूप मोठी गलतफहमी आहे. आम्हाला तेच वाटत होतं, कोर्स करा जॉब लागेल, कोर्स करा जॉब लागेल. असं नसतंय बरं का. कोर्स केल्यावर जॉब लागत नाही. कोर्स नंतर तुम्ही जो अभ्यास करता, तुम्ही जे स्वतः म्हणजे अपग्रेड करता, स्वतःला स्किल शिकता, त्यातून जॉब लागतो बरं का. कोर्समध्ये काय शिकवतात सांगू, जे तुम्ही कॉलेजमध्ये शिकता तेच कोर्समध्ये असतं, थोडंसं ॲडव्हान्स गोष्टी शिकवल्या जातात. इव्हन तुम्ही एबल असाल तर ॲडव्हान्स जातात बरं का, नाहीतर म्हणतात स्प्रिंग स्प्रिंग बूट 2 दिवसात संपलं का, you are not able to understand this. त्यामुळे पोरांनो स्वतःला एवढं सिद्ध बनवा, स्वतःला एवढं स्टेबल बनवा की त्यांच्याकडून भांडून तुम्ही शिकून घ्या रे. तुम्ही रिसर्च करा. पोरं मला सांगता सर 2 दिवसामध्ये आमचं स्प्रिंग स्प्रिंग बूट संपवलं. अरे दादा, तू रिसर्च कर, स्प्रिंग स्प्रिंग बूट टॉपिक किती मोठा आहे, बोल ना त्यांच्याशी, का तुम्ही 2 दिवसामध्ये संपवलं. I am ready to learn this, मला आणखीन शिकायचं आहे, राईट. मग कोर्स करतात पोरं आणि परत बाहेर मार्केटमध्ये ज्यावेळेस पडतात ना, त्यावेळेस त्यांना जॉब भेटत नाही. ही खरी सिच्युएशन आहे, येते लक्षात. त्यामुळे कोर्स तर करा, पण स्वतः अपडेट करा बरं का. अपडेट करणं खूप काळाची गरज आहे. स्वतः सगळ्या गोष्टी अपडेट करा.
आमच्या घरी.